चला, एक वाजत आलेला आहे. चपात्या ऑर्डरच्या आलेल्या आहेत. कुकरही माझा, ही डाळ, हा भात. भात बघा किती थोडासा केलेला असतो मी, तरीसुद्धा दोघांना ना दोन्ही वेळेला खाऊनसुद्धा काही वेळेला उरतो. दोघांचा स्वयंपाक असला की असंच होतं. एखाद्या वेळेला आपल्याला संध्याकाळी भूक असते नसते, काहीतरी आपण इतरच खाऊन टाकतो आणि मग <clears throat> आपल्याला तरुणपणीचं वेगळं असतं आणि आत्ताचं वेगळं असतं. आपल्याला लगेचच थोडंसं जरी दुपार संध्याकाळी खाल्लं की जेवण कमी करायचं, मग आपल्याला असं वाटतं की मग संध्याकाळी खायचंच कशाला <clears throat> किंवा जेवायचं ना नीट, तर तसं काही नाही, खायचं पण मजा पण करायची. आणि तुमच्यातल्या एक कमेंट आहे, आता आपलं हे जेवण जरी रोजचं असलं तरी गप्पा वेगळ्या वेगळ्या असतात. हां, म्हणजे मी पूर्वी कसं एका ठिकाणी बसून गप्पा मारत होते तसंच, पण आता जरासं पॅटर्न बदलला, म्हणजे स्वयंपाक करत करत गप्पा, <laughs> बायकी गप्पा, वेळ असतो ना त्यावेळेला. <clears throat> ही तयार केलेली फोडणी म्हणजे मी तयार करूनच ठेवते, तुम्हाला माहिती आहे, मला ते आवडतं. ज्यांना नाही आवडत त्यांनी बघू नका. चांगल्या कमेंट केल्या तर ठेवणार, नाही कमेंट चांगली वाटली मला, आवडली नाही तर मी डिलीट करणार. हां, राग मानवायचा नाही, कारण मला फक्त सगळं चांगलंच लागतं माझ्या चॅनलवरती. हां, हे समजून घ्यायचं. तुमची चॅनलवरची कमेंट ठेवावीशी वाटत असेल तर तुम्ही चांगली कमेंट करा, उडवावीशी वाटत असेल तर वाकडी कमेंट करा. हां, तो तुमचा प्रश्न आहे, माझा नाही. तर असो, मी आता <clears throat> फोडणी घातलेली आहे, कारण अशी फोडणी केली की ती छान मुरते आणि आपण आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीचा स्वयंपाक करत असतो ना त्या पद्धतीनेच आपण करत राहतो. काही वेळेला कसं नवीन नवीन आपल्याला शिकायला मिळतं, तर ही फोडणी जळत नाही, गडबडीच्या वेळेला खूप सोपं पडतं. त्यामुळे आमच्याकडे ही पद्धतच आहे, कारण माझ्या सासूबाई वर्किंग होत्या, आई वर्किंग होती, <clears throat> मी पण वर्किंग, त्यामुळे ही अशी आमच्यात पद्धत आहे. तुम्हाला कसं योग्य वाटतं ते करा, पण एक वेगळी स्टाईल म्हणून मी सांगत असते आणि सांगत राहणार, कारण दर चॅनलवरती काहीतरी वेगळं वेगळं असणं आवश्यक आहे. आणि उगाचच चॅनलसाठी खोटं नाटक आहे नाही, जे खरं आहे ते खरं आहे. म्हणजे मी असंच करून खाते म्हणून मी तुम्हाला दाखवते.
तर ठीक आहे, ज्यांना चुर्र फोडणी पाहिजे असेल त्यांनी चुर्र फोडणी अशी करावी, याच्यावर चुर्र टाकावी आणि खावी. तुमची आमटी तुम्हाला छान लागत असेल काही प्रश्न नाही, आमची आमटी आम्हाला छान लागते. ज्यांना हे नवीन काहीतरी वाटलं म्हणून घ्यावंसं वाटत असेल त्यांनी घ्यावं, ज्यांना नाही घ्यावंसं वाटेल त्यांनी नाही घ्यावं. चांगली कमेंट ठेवणार, वाईट कमेंट डिलीट करणार, कारण आम्हाला नाही आवडत आमच्याविषयी कोणी वाकडं बोललेलं, हो ना. तर असो, ठीक आहे. चला आता याच्यामध्ये गप्पा मारत मारत आपण पुढची आमटी करणार आहोत. तर आता कोथिंबीर वगैरे घेते. आज मी आता माझा रसम मसाला संपलेला आहे, तर त्यामुळे मी आता हा संबार मसाला काढणार आहे आजपासून. तर सांडला रे बाबा, आत्ताच कट्टा धुतलाय आणि हे परत सांडासांडी झाली. बरं असू दे. तर मी आता हा संबार मसाला यात टाकणार आहे आज सांबार, बरं का. असे मसाले घेऊन यायचे. मला गोडा मसाल्याची काही ना आवडत नाही फारशी आमटी, का कुणास ठाऊक मला गोडा मसाल्याची आमटी अजिबात आवडत नाही. कधीतरीच, म्हणजे ती कधी आवडते माहिती आहे का, ती स पुरणाची पोळी वगैरे असेल ना त्या दिवशी. आता हे बघा, ही आम्ही कोथिंबीर आज अशीच काढणार आहे. मग तुम्ही म्हणाल निवडून ठेवायची नाही का, ठेवूया नंतर, काय एवढं गडबड आहे. मग अशीच घेतलेली आहे ती, आता अशीच घेतलेली आहे, धुणार आहे इथे. तुम्ही म्हणणार हे सगळं का दाखवता, काही नाही, अशी जरी फो कोथिंबीर तोडली तरी कोणी कोणाला नावं ठेवायची गरज नाही. ही आता आम्ही चुरतो, आम्ही चिरत नाही, कळलं का. हे बघा, चिरण्याच्या ऐवजी असं चुरणार मी आणि याच्यात मी अशी टाकली. मग मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी का दाखवते माहिती आहे का, कारण गडबडीच्या वेळेला बायका असं करतात, कोणी नाव ठेवायची गरज नाही. एखाद्या सुनेनी ऑर्डरच्या भाज्या आलेल्या आहेत, इकडे आमटी उकळत आहे. तर तुम्ही मला म्हणत असता की हे का सांगता, हे का दाखवता, तर हे बघा, ज्या काही काही वेळेला कसं होतं, काही सुना काहींच्या घरी ही पद्धत असते ऑर्डर करायचं, किंवा हल्लीच्या सुना बऱ्याच वेळेला खूप जास्त ऑर्डर करतात आणि आपण त्यांना नावं ठेवत राहतो, आपण म्हणजे जुन्या पिढीतल्या बायका. तर मला तुम्हाला असं सांगायचं असतं की नावं ठेवू नका, प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने करत असतो.
त्यामुळे विनाकारण कशाला त्यांना नावं ठेवायची, ती अशीच आहे. बऱ्याच वेळेला सासू सासवांची भांडण, सून आणि सासू यांच्यातलं भांडणसुद्धा यासाठीच, सून असंच करते, सून तसंच करते, ती तिच्या पद्धतीने करू दे ना तिचा संसार, किंवा तिला काय स्वयंपाक करायचा तो तिच्या पद्धतीने करू दे ना. पण नाही, बायकांना स्वतःच्याच पद्धतीने व्हायला लागतं ते. आणि म्हणून मी तुम्हाला दाखवत असते की नाही, आपण आपली पद्धत त्या पद्धतीनेच वागायचं, त्याच्यात काही बदल करायचा नाही. लोकं नावं ठेवत राहणार आणि लोकांनी नावं ठेवू नयेत खरं तर, कारण की प्रत्येकाची लाईफस्टाईल ही वेगळी वेगळी आहे. पण लोकांना दुसऱ्याचं चांगलं पण बघवत नाही. दुसरं निवांत एखाद्याच्या घरामध्ये स्वयंपाकीणबाई असली की म्हणायचं हां तिने स्वयंपाकीणबाईच लावली आहे. कोणी मेस तर आणत असेल की म्हणायचं हां ती मेसच आणते. कुणाच्या घरात कामाला मावश्या असतील की म्हणायचं भांडी स्वच्छ होत नाही, धुणं स्वच्छ होत नाही. म्हणजे ही अशी भांडणं काढायची किंवा तक्रारी करायची बायकांची सवय असते. शेजारच्या बायकांच्या पण काही वेळेला नावं ठेवतात, काही वेळेला चांगल्या असतात, पण घरातल्या बायका तर अगदी नावं ठेवतात बरं का. आणि ते कुठेतरी बऱ्याच वेळेला जेलसमधनंच होत असतं की सासूला पूर्वी काहीतरी ह्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या नसतात, तिच्या सासूनं तिला लावलेलं असतं सगळं सून असताना, आणि तो झालेला त्रास, आम्ही एवढा नाही का त्रास सहन केला, आम्ही नाही का एवढा त्रास सहन केला, असं सासूला वाटत असतं. आणि तिला असं वाटतं आपल्या सा सुनेनी आणि तसंच वागावं, किंवा सासूनं जसा त्रास दिला तसा आपण सुनेला द्यावा. म्हणजे फिटामपीठ, मरताना सगळं फिटामपीठ करून मरायला बरं ना. तर असं हे या बायकांचं असतं. आणि म्हणून मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दाखवत असते की बदला, स्वतःला बदला, काही हरकत नाही. तर माझ्याकडे इथे समोर सगळ्या माझ्याकडे सोयी आहेत म्हणून त्यांचा मी लाभ घेते. नसत्याच तर काय केलं असतं, होय की नाही? तर तुम्ही काही वेळेला असं म्हणता की नाही आता ते पोळी भाजी आणा, पोळी भाजी आणा. माझ्याकडे खूप सगळ्या सोयी आहेत आसपास, इथं समोरून जाऊन आणलं की झालं काम. मग काय रेडीमेड आणायच्या, त्यात काय एवढं मोठंसं. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणत असते ना की विशिष्ट वयानंतर असं वाटतं रिलॅक्स राहावं, मस्त राहावं, काहीही करू नये, अगदी ताट वाढून मिळालं तरी मस्तपैकी नुसतं जेवावं असं वाटत असतं. आणि तसं वाटलं ना तर राहावं तसं, काही बिघडत नाही. आमटी झाली आता, आवाज संपला, <clears throat> आमटीवर झाकण ठेवलेलं आहे. आता तुम्ही मला म्हणत असता ही भांडी बदला, भांडी बदला, हो ना? मी नाही बदलत. का माहिती आहे का? ती सगळी सवयीची भांडी आहेत माझ्या, आणि तेवढं तेवढंसंच लागतं मला. परवा माझ्या मला जी मापाची पाहिजे ती कढई मी बघायला गेले तर मला मिळाली नाही. दहा दुकानं हिंडले, जाऊ दे म्हटलं, आहे ते छान आहे आपलं, उगाच मिळाली ती मोठी मिळाली, काय करायची एवढी रोज.
छोटीशीच हवी असते आपल्याला, दोन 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 माणसं, एवढासाच भात आपण लावतो, एवढंसंच आपण आमटी करतो, एवढंसंच आपण जेवतो. किती दोन आणि तीन चपात्या, ते म्हणजे चिक्कार झाल्या. सकाळ संध्याकाळ मिळून पाच चपात्या झालं. म्हणजे काय म्हणतात ना, शेंडी दांडी तुटली असं ते. सकाळ संध्याकाळ मिळून पाच चपात्या. दोघं दोघं असलं की असंच असतं. आणि मग विशिष्ट वयानंतर कसं घरात लहान मुलं असले की नाही, मग ह्या सगळ्या गोष्टी बाहेरून आणणं परवडत नाही. मग इतर सगळं आपण विचार करत बसतो, ते हायजिनिक असेल का, असं तसं वगैरे वगैरे. आता तो काही प्रश्न नाही हो, उगाच कुठे करत बसायचं असं वाटतं, गॅसच्या समोर जायचं. आणि मी हे मुद्दाम तुम्हाला माझी लाईफस्टाईल दाखवते, कारण माझी ही आहे, माझ्या सासूबाईंची सुद्धा ही होती त्या काळात. म्हणजे बघा त्या किती त्या काळात तो जॉब करायचे ना, तर त्यामुळे त्या काळात त्यांचे विचार किती पुढारलेले होते, प्रगत होते. आत्ता मी अशी आहे तर तुम्ही एवढे नावं ठेवता, म्हणजे तुम्ही सगळ्या सासवा एवढे नावं ठेवता, पण मी काही तुम्हाला दाद देत नाही बरं का, कारण मी पण तुम्ही खाष्ट सासू तर मी खाष्ट सून, कडक सून, तर मज्जा मज्जा असते. आणि आपल्या चॅनलवरती त्यामुळे हालचाल राहते ना तुमची, की लगेच डोकं पिकतं तुमचं, मग लगेच तुम्ही काहीतरी लिहिता आणि तुम्ही म्हणता ॲल्युमिनियमच्या भांड्यातनं खाऊ नये, खाऊ नये, खाऊ नये, करायला सोपं पडतं, जळाजळी होत नाही. दुसरी गोष्ट, काढल्या काढल्या आपलं झाल्या झाल्या आपण वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवतो. तुम्ही कढी बिढी करू नका, पण बाकीचं मला तर असं वाटत नाही, काहीच हरकत नाही, कारण आपण बघतो कितीतरी <laughs> लोकांच्याकडे किंवा मोठे मोठे हॉटेल्स आहेत किंवा कार्यालय आहेत, त्या ठिकाणी सगळं हेच वापरलेलं असतं. तुम्ही जाऊन जाऊन छान छान खाता का नाही ते कुठे चायनीज वगैरे असं असं उडवून उडवून असं आग वर लावली जाते, ते नूडल्स वगैरे खातात, ते कसल्या कशात करतात ते सगळं छान छान म्हणून खाता की नाही. मग दृष्टी आड सृष्टी असं असतं ते. आता मी तुम्हाला हे दाखवते म्हणून तुम्हाला कळतं, पण मी का दाखवते ही तुम्हाला सांगते. सर्वसामान्य जी माणसं असतात ती अजूनही याच्या अशीच जेवतात, असंच राहतात, असंच त्यांची लाईफस्टाईल असते. आणि आपल्या चॅनलवरती सगळेजण असतात, सगळ्यांना आपलं हे चॅनल आपलं वाटलं पाहिजे. ज्यांना आपलं नाही वाटत त्यांनी नका समजू आपलं, पण ज्यांना चॅनल आपलं वाटतं त्यांच्यासाठी ही सर्वसामान्य काय लाईफस्टाईल आहे. आणि कसं की आमची पूर्वीची ही भांडी सासूबाईंच्या काळातली, त्यावेळेला नवीन नवीनच इंडॉलियम आणि अल्युमिनियम आलं होतं, आणि त्यावेळची त्यांनी आणलेली ती भांडी आहेत, मी आणलेली नाही आहेत, कारण मी काहीच खरेदी केलेली नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, अलीकडंच जरासं भांड्यांची खरेदी मी केली.
तर त्यांची आणलेली ती भांडी आहेत, त्यांचं ते माप आहे सगळं स्वयंपाकाचं, ते माझंही बसलेलं आहे आणि त्यानुसार ती सवयीने मी करते. मी तरी मी जरा मध्ये आमटी वगैरे करण्याचा प्रयत्न केला, पण दोन वेळा त्याच्यात माझी आमटी जळली, मी सोडून दिलं. खरं तर ते इतकं जाड आहे पातेलं, सोडून दिलं. आणि हे गंमत असंही झालं की मी ज्याच्यात आमटी क करत होते दोन दिवस, त्याच्यात ह्यांनी तिसऱ्या दिवशी दूध तापवून टाकलं. हे म्हणले अगं ते दुधाचं पातेलं आहे, दुधाचं पातेलं आहे. म्हणजे सगळ्यांना घरातल्यांना सुद्धा ती पातेल्यांची सवय असते. तर त्यामुळे आपण मी काही भांडी बदलायला जाणार नाही. <laughs> आणि तुम्ही सुद्धा छान लिहिताना की अल्युमिनियमच्या पातेल्यात वापरू नका, ओके, ही कमेंट ठेवली जाईल, पण वाकडं तिकडं लिहाल तर डिलीट, आपण डिलीट मारतो, त्यामुळे काही प्रश्न नाही. तुम्हाला आपलंसं वाटेल न वाटेल, गप्पा आवडतील न आवडतील हा तुमचा प्रश्न आहे. पण असं नाही होऊ शकत की तुम्ही मला सतत नावं ठेवाल आणि मी तुमची त्या कमेंट्स जपून ठेवीन असं अगदी व्यवस्थित छान, तस तसं पण काही होणार नाही. आणि एक तुम्हाला गंमत जाता जाता मी सांगणार, ह्या आपल्या बायकी गप्पा असतात, ह्या गप्पा पूर्वीही मारत होते, आताही मी मारते, फक्त मी आता स्वयंपाक करताना मारते. एवढी एकच गोष्ट, स्वयंपाक म्हणजे काय, फक्त आमटी करताना आणि कुकर लावताना, बाकी मी काही करत नाही. इतर काय चटपटीत करून खायची मला इच्छा नसते. आमच्या घरामध्ये अगदी मोजकंच जेवतात सगळेजण, मोजकाच नाश्ता, मोजकंच जेवण, त्यामुळे आणि मोजकीच माणसं असतात, तर त्यामुळे पाहुणे रावळे आम्हीच बाहेर जातो, बाय बाय, सगळ्यांनी बाहेर भेटायचं, बाहेरच जायचं, म्हणजे त्यामुळे असंही नाही. तर तुम्ही जे म्हणत असता की शी शी शी, तर असं काही म्हणू नका, अन्नाला शी अजिबात म्हणू नका, पाप तुम्हाला लागेल मला नाही. <laughs> कळलं का? म्हणजे वाईट बोलू नये अन्नाविषयी, जे तुम्ही सातत्याने बोलताय चुकीचं आहे, तुमची निगेटिव्हिटी तुम्ही वाढवून घेताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छान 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 रोज करून जेवण्यासाठी माझ्याकडे माणसं नाही आहेत की तुम्ही म्हणता खूप वेगळे वेगळे पदार्थ करून दाखवा. कोण सांगितलंय ते रोज एवढे वेगळे पदार्थ करायला? आता कोणतरी मला विचारलं होतं की सुरळीच्या वड्या जाऊन विकत आणल्या, खाल्ल्या, काम झालं. कितीतरी मैत्रिणी असतात, कितीतरी ओळखीच्या बायका असतात की त्या घरामध्ये करून ह्या सगळ्या गोष्टी विकत असतात. आता अळूच्या वड्या म्हणा, सुरळीच्या वड्या म्हणा, यऊ त्यऊ मोदक, उकडीचे मोदक असे तर पुरणपोळ्या, ह्या सगळ्या गोष्टी एक फोन केला, महिला आज दोनच पुरणपोळ्या हवेत, लगेच येतात दोन पुरणपोळ्या. मला आज पाचच मोदक हवेत, लगेच येतात पाच मोदक.
करून देणारे असतात ना खूप जण, तर त्यामुळे आपण ऑर्डर करायची आणि मागवून घ्यायचं. किती लागतं, दोन तीन दोन तीन चार एवढंच की. पुरणपोळ्या किती लागणार आहेत, एक त्यांना एक मला, काम खलास. एकच वेळा खाणार, दुसऱ्यांदा कोण खाणार पुरणपोळी ती संध्याकाळी. म्हणजे झालं की एकदा खाल्लं की पो पोट भरलं की तसंच असतं ते. त्यामुळे खूप काही खाण्याचा सोस असत नाही या एजमध्ये. आणि पूर्वी हॉटेल्स नव्हती, घरगुती करून देणारे नव्हते, आणि हल्ली कोपऱ्या कोपऱ्याला खाऊ गल्ल्या झालेल्या आहेत. खूप छान छान तिथं पदार्थ विकत मिळत असतात, अगदी सगळ्या स्टाईलचे मिळतात, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे हवे असतील तर ते मिळत असतात. तर त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन खाऊ शकता. अगदी बटाटे वडा एक त्यांना एक मला, दोन बटाटे वडे झाले की संपलं काम. तेवढ्यासाठी एवढा घाट कोण घालणार. इडल्या तीन त्यांना तीन मला, बस सहा इडल्या, म्हणजे एक अख्खा घाणा पण नाही. मग कोण करणार, कशासाठी करायचा एवढा घाट घालायचा. आप्पे दोन तीन आप्पे त्यांना, दोन तीन आप्पे आम्हाला, संपलं. ओळखीच्याच आमच्या घरासमोरच्या एक मावशी आहेत, त्यांनी गाडा लावतात गार्डनच्या समोर. इथे एक गार्डन आहे, त्या गार्डनच्या समोर गाडा लावतात. त्यांना फोन करून सांगितलं येताना घेऊन या, किंवा आम्ही यायला लागलो, हां या म्हणतात, लावलाय गाडा. तर अशा पद्धतीने आपण जे काही थोडंसंच लागतं ना आपल्याला, मग त्यासाठी एवढा घाट घालायची गरज नाही आहे. आणि चांगलं ओळखीच्याच आपल्याच मैत्रिणी, आपल्याच ओळखीतली म महिला गृहिणी त्या असा घरगुती काहीतरी उद्योग करत असतात, मग त्यांना आपण सपोर्ट केल्यासारखं पण होत असतं ना. आणि म्हणून मग जर का असं काही खायचं प्यायचं असेल तर मग आपण त्यांच्याकडनं घेऊन यायचं. अगदी तुम्हाला सांगते, मेथकूट म्हणा, चटणी पूड म्हणा, ह्यासुद्धा कारळ्याची चटणी, जवसाची चटणी, ह्यासुद्धा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या करून देणाऱ्या महिला आहेत. त्या अगदी गेलं की सांगतात, वहिनी किराणा मालाच्या दुकानात, वहिनी कारळ्याची चटणी ताजी केलेली आहे, वहिनी लसणीची चटणी ताजी केलेली आहे, वहिनी शेंगदाणा चटणी ताजी केलेली आहे, घेऊन जावा. शंभर ग्रॅम घेऊन यायची. लाईफ खूप साधं आणि सोपं आहे बरं का. तुम्ही त्रास करून घेतला तर त्रास आहे, सिम्पल करत ठेवलं तर सिम्पल आहे, आणि आनंदी करायचं ठरवलं तर आनंदी आहे. तक्रारींचा सूरच लावायचा असेल तर मग लावा सूर, मग तुम्हाला आयुष्यभर नुसती तक्रारच करावीशी वाटणार. मग तुम्ही म्हणणार हे असंच आहे, वातावरणच असं आहे, हवाच असं आहे, येऊच असं आहे, तेऊच असं आहे. तक्रारी करायची ज्यांना सवय असते ते तक्रारीच करत राहतात. मग बऱ्याच वेळेला असं होतं माहिती आहे का की सासू सून जास्त भांडणं दिसतात, पण सासरा ह्याच्यात कुठे दिसत नाही, कारण की तक्रारी करणारी ही सासू असते.
तर सुनेला सांभाळून घ्या बरं का. सुना हल्ली सुनांना सगळं माहीत असतं. तुम्हाला काही खावंसं वाटलं एवढंसं जरी की सुनांना माहीत असतं कुठे काय मिळतं, पटकन जाऊन आणून देतात. कशाला तुम्हाला असं वाटतं? कारण की त्या मिळवतही असतात, त्या पैसेही कमवत असतात, त्या पैसे खर्चही करत असतात. तुम्हाला बसून दोन भजी खायची, याच्यापेक्षा काय करायचं? मग तुम्हाला वाटतं घरात केली तर एवढी भजी होतात. अहो भर भजी खातात किती जणं, आणि भजी खातात किती म्हणण्यापेक्षा पूर्वी सगळेजण पोटभर खायचे, घरात माणसंही असायची, तेवढा राडा मांडला तर चालायचा, ते तळणीचं तेल पडतं परत, त्याचं काय करायचं हा प्रश्न पडतो. त्यामुळे मग लगेचच सुनबाई म्हणतात थांबा, तुम्हाला भजी खायची ना, मी आणून देते. घरातल्या सगळ्यांच्यासाठी एक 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 भजी, तुम्हाला किती पाहिजे, दोन का चार, आणून देते. म्हणजे असं असतं. तर सा सुनबाईंना सोपं पडत असतं, तर घ्या कौतुक त्यांच्याकडनं करून, तिनं घरातच करावं असा तुमचा तरी हट्ट का? आता हे बऱ्याच वेळेला आपण यूट्यूबवर बघतो, बाहेर देशात असतात त्यांच्या तिथे मिळतच नाही त्या गोष्टी, एकतर मिळत असल्या तरी खूप महागड्या आहेत. आणि आपल्याकडे हे सगळं खूप सहज आणि सोपं आहे हो. आपल्या एकाच म्हणजे आपण म्हणतो की आपल्या घराजवळच नुसतं फोन केलं की आजकाल येतात आणि घरगुती येऊन देऊन जातात. तर मग एवढा अट्टहास तरी आपण का करायचा? आणि हेच मला तुम्हाला ह्याच्यातून दाखवायचं असतं की इतका काही अट्टहास करू नका सगळ्याचा, तुम्हालाच त्रास होतो त्याचा. जगामध्ये सगळ्या गोष्टी होत राहणार, जगात बदल होत राहणार, प्रत्येकाचे स्वभाव वेगळे असणार, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वागणार, तुमच्याच पद्धतीने जग चालणार नाही. आणि म्हणून तुम्ही त्रास करून घेऊ नका. हा एस्पेशली त्रास जे काही करून घेतात ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. त्यांना असं वाटतं की नाही चांगलं आहे, हेल्दी आहे म्हणून सगळ्यांनी सुधारावं. नाही, लोकं सुधारत. आपण कितीही सांगितलं तरी लोकं सुधारत नाही. त्यांना जे आवडतं ना, जे हवं तेच करत असतात, तेच वागत असतात. तर तुम्ही तरी काय एवढा त्रास करून घेता? आणि माझ्या ह्या बऱ्याच वेळेला आडमुठेपणाच्या जे वागणं असतं, काळी काळी कढाई कढाई कढाई, ते सगळं ते त्याच्यासाठी असतं की तुम्ही का त्रास करून घेता. मी काय दाखवते चॅनलवरती, असं हे हे केलं, हे हे केलं, गप्पा मारत असते. आपल्याला हवा असला तर आपण व्हिडिओ बघावा, आणि नसेल इच्छा एखाद्या दिवशी मूड नसेल अनघा कुलकर्णींना बघायचा तर मग त्या दिवशी सुट्टी घ्यावी. एवढं काय मोठंसं त्रास करून घेण्यासारखं आहे? वाकडं बोलून ते ते चॅनलवर लिहायचं, मग त्याला तुम्हाला उलटी उत्तर कोणतरी देतात. आणि कसं असतं की काही वेळेला एक आढीमध्ये आंबा खराब झाला आणि खराब व्हायला लागला आणि तो ठेवला ना तिथं की मग अख्खी आंब्याची आढीच खराब व्हायला वेळ लागत नाही, म्हणून तो आंबा वेळीच काढून टाकावा लागतो. समझने वालों को इशारा काफी है. Enjoy life.